नमस्कार. माझी कन्या चिरंजीव सौकांक्षिणी विशाखा हिच्या विवाहानिमित्त साखर चतुर्थीच्या थाटाचा हा कार्यक्रम आहे. परमेश्वर चिरंजीव विशाखा व चिरंजीव मनोहर या उभयतांना सुखी संसार नांदावा म्हणून हे व्रत केलं जातं आणि त्यानिमित्ताने आपण कुलदेवता आणि श्री गणेशाचं पूजन करत असतो. ओम गं गणपतये नमः. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आई, माझी कन्या नवरी विशाखा, आपले सर्व आप्तेष्ट विलास जोशी, नयना जोशी, पना पाठक बहीण, रिद्धिताई आणि शूटिंग करतोय आमचा हिरो प्रथमेश. तर चला करूया श्री गणेश वंदनाने आजच्या साखर चतुर्थी ताटाचा सोहळा. पहिली सवाष्ण बहीण कल्पनाताई आपल्या भावजाईचं
औक्षण करताना.
औक्षण करताना भावाचं. धन्यवाद बेबीताई.
असं आहे का? हा.
आपल्या परवानगीने मी साखर चतुर्थीची पूजा करतो. ताई, आई वडिलांच्या जागेवर आता तूच आहे बाई.
बाप्पांचे बाप्पांच्या आशीर्वादा तुम्हाला सतत लाभत राहो आणि तुम्ही सगळं असे सुखी समाधानी आणि हे राहो आणि आपलं लग्न हे निर्विघ्नपणे पार पडो. छान गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या.
साखर चतुर्थीचं ताट करीशे.
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित परात.
गौरी तुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मंगलमूर्ती.
वा वा.
छान. गणपती बाप्पा
अण्णा आणि नैना पूजा करत असतात.
आदरणीय विलास
असेच लक्ष राहू द्या आपल्या आशीर्वादाने, असेच आमचे कार्य एकदम आनंदी.
उर्फ अण्णा आणि सौ नैना गजाननाची या पूजा करताना. परमेश्वरा, सर्वांना सुखी ठेव.
ठीक आहे. मग किती मस्त वाटतं पाहायला.
झालं ना मग.
आजपासून कार्य चालू.
आमच्याकडे हसत.